कोल्हापुरात शिंदेंच्या गळाला मोठा नेता, ठाकरेंचे माजी आमदार उल्हास पाटील शिवसेनेत, हाती भगवा. विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या ठाकरे आणि शिंदे गटातील उमेदवारांमध्ये जोरदार लढती झाल्या. मात्र शिंदे गटाने बाजी मारत 57 आमदार निवडून आणलेले आहेत. त्यामुळे यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी सत्तेत असलेल्या शिंदेंच्या शिवसेनेत मेगा भरती असल्याचं दिसून येत आहे. कालच जालन्यातील ठाकरे गटाच्या जिल्हाध्यक्षांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर आज कोल्हापूर जिल्ह्यातील मोठा आणि अनुभवी नेता शिंदेंच्या गळाला लागलेला आहे. विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यामध्ये ठाकरे गटाच्या वाट्याला अवघ्या 2 जागा वाट्याला आल्याने शिवसैनिकांमध्ये नाराजी होती. तर शिरोळमधील ठाकरे गटाचे माजी आमदार उल्हासदादा पाटील हे स्वगृही म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेत परतले होते. आता नगरपालिका आणि महापालिका निवडणुकांपूर्वीच त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेचा भगवा हाती घेतला. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाच्या गळाला मोठा नेता लागल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार राहिलेले उल्हासदादा पाटील यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. सन 2014 साली उल्हास पाटील शिवसेनेकडून शिरोळचे आमदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर 2024 सालची विधानसभा निवडणूक त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या चिन्हावर विधानसभा लढवली होती. मात्र त्यांना पराभव पत्करावा लागला होता. येथून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर विजयी झाले होते. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.